हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणा वडे, की जे की बऱ्याच जणांचे फुटतात, खूप तेल पितात किंवा लगेच मऊ पडून जातात. असं काही होणार नाही. मी ज्या साध्या सिंपल पद्धतीने बनवून दाखवणार आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर तुमचे वडे पण खूप छान आणि बराच वेळ क्रिस्पी राहतील आणि अजिबात तेल पिणार नाही किंवा फुटणार सुद्धा नाही. खूप मस्त असे हे वडे बनतात. चला तर मग आता आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी इथं 2 वाटी साबुदाणा आहे ना एक 4 ते 5 तासासाठी छान भिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण साबुदाणे वडे बनवण्यासाठी मी एका ताटात काढून घेते हा साबुदाणा. आणि हा साबुदाणा छान आहे ना असं स्मॅश करून घ्यायचा. आणि साबुदाणा वडे बनवायचे जर असेल ना तर साबुदाणा भिजवताना पाणी थोडंसं एक्स्ट्राचं टाकायचं, जे की आपण खिचडी बनवताना कमी टाकतो, तर वडा बनवताना थोडं एक्स्ट्राचं टाकायचं पाणी भिजायला. आणि साबुदाणा शक्यतो आहे ना मोठ्या साईजचाच वापरायचा, छोट्या साईजचा नाही वापरायचा. हे बघा, साबुदाणा माझा व्यवस्थित स्मॅश करून झालेला आहे. आता मी त्यात आहे ना इथं उकडलेला बटाटा टाकून घेते. बटाटा आहे ना थोडासा ओव्हर कुक करून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित स्मॅश होतो. मी इथं एक मोठ्या साईजचा आणि 2 छोट्या साईजचे असे 3 पोटॅटो वापरले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्तही करू शकता. तुम्हाला पोटॅटो जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. हे बघा, बटाटा आणि साबुदाणा माझा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता मी त्यात आहे ना इथं ना कुटून घेतलेले शेंगदाणे टाकते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याची साल पण काढू शकता, पण मला नाही आवडत साल काढलेले, त्यामुळे मी सालेसकट वापरते. आणि इथं मी 3 हिरवी मिरची मीठ टाकून कुटून घेतलेली आहे. आणि मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तुमच्याकडे जर चालत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरं पण टाकू शकता, कारण बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरं कोथिंबीर खात नाही आणि काही ठिकाणी खातात. आता मी तर थोडंसं तूप टाकून मळून घेते पुन्हा.
हे बघा, फायनली माझं वड्यासाठीचं पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवून घेऊन पहिले चटणी बनवून घेऊया. हे बघा, चटणी बनवण्यासाठी मी इथे आहे ना अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे मी हलकेसे भाजून घेते. हे बघा, शेंगदाणे माझे मस्त भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, मी इथं शेंगदाणे काढून घेतलेले आहे मिक्सरमध्ये आणि मी इथं ना चवीपुरत्या 3 हिरव्या मिरच्या वापरते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकते मी आणि यात टाकूया थोडंसं दही आणि थोडी टेस्टसाठी साखर वापरते मी. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया छान. हे बघा, हे असं निघालेलं आहे मिक्सरमध्ये. तर मी आता त्यात थोडंसं पाणी टाकते आणि यामध्ये ना तुमच्याकडे जर चालत असेल उपवासाला तर जिरं आणि कोथिंबीर पण तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, माझी वड्यासोबतची चटणी आता तयार झालेली आहे. याच्यावरती तुम्ही ना तडका पण टाकू शकता किंवा अशी नॉर्मली पण खाऊ शकता, छान लागते. हे बघा, आपली चटणी आता तयार झालेली आहे. आता आपण आहे ना वडे बनवून घेऊया. आणि मी इथं आहे ना सर्वप्रथम आहे ना वडे तळण्यासाठी ना तेल तापत ठेवतीये. तुम्ही इथं उपवासासाठी जर बनवत असेल ना तर शेंगदाणा तेल किंवा तुपात तळू शकता आणि नॉर्मली जर बनवत असाल तर तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता तळण्यासाठी. आता हे तेल तापतंय तोपर्यंत आपण इकडं वडे बनवून घेऊया. वडे बनवण्यासाठी मी इथं ना थोडं साईडला तूप घेतलेलं आहे. मी आता हे थोडं हाताला लावून घेतेय. आणि वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजचे बनवू शकता. हे बघा, किती मस्त आपला वडा बनतोय. तर अशाच प्रकारे आता आपण सर्व वडे बनवून घेऊया.
हे बघा, माझे अर्धे वडे बनवून झालेले आहे आणि आता आपल्या इकडे तेल पण तापलेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. आणि तेल सुरुवातीला चांगलं तापून घ्यायचं आणि मग फ्लेम कमी करायचा आणि मग आपले वडे तळून घ्यायचे, म्हणजे वडे आतमध्ये छान तळले जातात. वडे तळताना ना वडे पूर्ण एक साईडनं तळल्याशिवाय ना त्याला हलवायचं नाही किंवा हात लावायचं नाही, त्यामुळे पण बऱ्याच वेळेस आपला वडा फुटू शकतो. हे बघा, पूर्ण तळून एक साईडने कसे आपले वडे वरती येत आहेत. अशी स्टेप येऊपर्यंत वड्यांना अजिबात हलवायचं नाही. हे बघा, किती मस्त असे आपले वडे तळलेले आहेत. आता मी हे काढून घेते आहे. बघा, किती मस्त कुरकुरीत असे वडे झालेत आणि अजिबात तेल पण नाही पिलेले. चला तर अशाच प्रकारे मी आता दुसरे वडे तळून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, माझा दुसराही घाणा तळून झालेला आहे. आता हा मी काढून घेते आणि अशाच प्रकारे मी सर्व वडे आता तळून घेते. हे बघा, माझे उपवासाचे साबुदाणा वडे आता मस्त तळून तयार झालेले आहेत आणि खूप मस्त आणि छान रेसिपी आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी आणि क्रंची असे आपले हे साबुदाणा वडे बनलेले आहेत. आणि हे बघा, आतमध्ये पण किती असे मस्त फुगलेले आहेत आणि बऱ्याच वेळ हे क्रिस्पी पण राहतात. ह्या पद्धतीने तुम्ही जर बनवलेत ना तर खूप छान बऱ्याच वेळ क्रिस्पी राहतात आणि खायला पण टेस्टी टेस्टी लागतात. हे बघा, असे चटणीसोबत खाऊ शकता किंवा नॉर्मली जरी खाल्ले तुम्ही तरी पण छान लागतात. खूप मस्त आणि छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.